shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा अकरा रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच हनुमान जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर त्यांची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल, किंवा जर ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावास्या आणि पौर्णिमा तिथी खूपच महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर जर ह्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्याचं निश्चितच आपल्याला शुभ फळ हे मिळत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांना भरभरून यश, प्रगती हे मिळाली पाहिजे. जर आपली मुलं अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, किंवा आपली मुलं जर नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे, असं प्रत्येक आई स्वप्न हे पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही दोष असतात. जर त्यांच्या जी कुंडलीमध्ये ग्रह दोष असतील किंवा पितृदोष असेल किंवा मुलांना नजर लागलेली असेल तरीसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. समस्या म्हणजे काय, तर लहान मुलं तुम्ही पाहिली असतील, त्यांना नजर लागल्यामुळे वारंवार चिडचिडपणा करतात, हट्टीपणा पट करतात, आजारी पडतात, किरकिर करायला लागतात. त्याचबरोबर अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, किंवा मोठी मुलं आहेत ते खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये समस्या असतात. अशा अनेक प्रकारच्या समस्या ह्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. पण अशा विशेष तिथीला जेव्हा आपण असे काही विशेष उपाय करतो तर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे हे सर्व दोष, विघ्न, दारिद्र्य, समस्या, संकट ही नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा जो उपाय आहे तो तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलगीकरता करू शकतो. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला सात लाल मिरच्या घ्यायच्या, देठासकट ह्या सात लाल मिरच्या घ्यायच्यात. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, कारण खडे मीठ जे आहे ते आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतो. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून पिवळी मोहरी घ्यायची, कारण पिवळी मोहरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे ते नष्ट करण्याचं काम हे पिवळी मोहरी करत असते. त्याचबरोबर जर तुमच्याकडे थोडेसे काळे तीळ असतील तर आवर्जून ते सुद्धा घ्या, कारण ते काळे तीळ जे आहेत ते वापरून आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारा पितृदोष आहे त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. त्याचबरोबर प्रत्येक आई जेव्हा आपले सकाळी केस विंचरते तेव्हा त्याच्यातले थोडेसे केससुद्धा आपल्याला ह्या उपायामध्ये लागणार आहेत. त्याचबरोबर बाहेर रस्त्यावरची थोडीशी माती आपल्याला उचलून घेऊन यायची आहे. तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना बसवायचं. बसवताना त्यांना आसन किंवा पाट द्या आणि त्यांना बसवा. आणि बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला नाही झाला पाहिजे ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. त्यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायच्या आहेत. उतरवताना ही नजर काढतोय आपण, त्याच्यामुळे ती थोडी रागातच काढायची आणि उतरवताना आपल्याला बोलायचं आहे की आल्या गेल्याची, घरची, दारची, शेजारी पाजारी, नातलं, कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट किंवा कसलीही नजर लागली असेल तर ती सर्व नजर जी आहे ह्या वस्तूंबरोबर निघून गेली पाहिजे आणि माझ्या मुलांची भरभरून प्रगतीही झाली पाहिजे. त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, दारिद्र्य, अडचणी, संकट सगळे ह्या वस्तूंबरोबर मी काढून टाकली आहे. अशा रीतीने तुमच्या मनामध्ये भाव हा असला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला आता तुम्ही गावामध्ये राहत असतील तर तुमच्या इकडे चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू चुलीमध्ये आपल्याला पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावामध्ये राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक काम करायचं, एक पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत, त्याच्यामध्ये चार पाच कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. जाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांना प्रखरातली प्रखर नजर लागलेली असेल तर त्या सुद् त्या दोषापासून सुद्धा मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे.
आता जर तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळा हा उपाय करायचा आहे. एकाच मुलावरनं उतरवलेल्या वस्तू दुसऱ्या मुलांवरनं तुम्हाला उतरवायच्या नाही आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा. तुम्हाला स्वतः अनुभव येईल की हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये चमत्कारिक असा बदल घडायला लागलेला आहे. आणि त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून आपल्या मुलांना बजरंगबलीचं दर्शन घ्यायला मंदिरामध्ये घेऊन जा आणि तिथेच बसून जे त्यांना पट त्यांना वाचता बोलता येत असेल तर हनुमान चालिसाचं पठण करा किंवा तुम्ही बोला, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.